तर हाय गाईज, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. ना आजचा ब्लॉग असा टाइमपास म्हणून चालू केला आहे, चॅनल जाम ऊन आहे, तसंच ब्लॉग टाइमपास म्हणून चालू केला. तर आता आम्ही बंदरावर जातो. हे बघा पोरं आहेत पुढं. हा टाइमपास म्हणून ब्लॉग चालू केला, बरेच दिवस ब्लॉग नव्हता म्हणून बोललो टाइमपास काहीतरी करू दे. तर ऊन पण लागतंय म्हणून टॉवेल घेतलाय, जाम ऊन लागतं. आता आम्ही पवायला जाता बघता, पवायचा विचार आहे, पाणी भरला तर बघूया. इथं पाण्यावरची पण उपस्थिती आहे. आबी बी बुजबुज न्यूज. इथं गाड्या लागल्यात वाटतं, खूप मच्छीला गेला असं वाटतंय. पाणी पण जाम भरला, हा बघा बघू शकता. हा मग जाऊया आपण खाली जाऊया पहिला. तर हे बघा आता आलोय मस्त झाडाखाली बसताव. आपल्यासोबत आहेत, दाखवतो तुम्हाला कोण कोण आहेत. सगळी ओळखीचे येतात आपले. हा बघा
राजासारखी फिलिंग.
ह्याला ओळखू शकता.
आया आया, कसली झाडाची सावली आहे.
हा बघा हे दोघा आहेत स्वस्तिक पांड्या.
गोव्याच्या किनाऱ्यावर वाटतंय शेम. दाखव गोव्याच्या किनाऱ्यावर दाखव.
हा बघा कसला वाटतंय,
असं वाटतं. हर्षू काय गोव्याच्या किनाऱ्यावर नाही भावा?
मग काय
ये ये आल्या फुटलेल्या ये.
कसला एकदम सुंदर, एकदम भारी वाटतंय. वारा बिरा मस्त गार सुटला एकदम.
गार सुटलाय, गारा भावा.
टाकू काय पैसे घेतली उडी.
तर बघूया तो हरसू कुठे गेला जायला काय माहित. आईच्या गावात पडलो असतो आता. अरे हरसू हा इकडे पॅन्डी बघतोय पवायसाठी, कुठली घालून कुठली नाही.
ही विघ्नेश शमाची पॅन्ट शंभर टक्के
अरे किती रुपये? आईच्या गावात <laughs> पचास पचास.
विघ्नेश शमाची.
एपेक्सला आलाय तो, एपेक्सला आलाय.
विघ्नेश तुझी पॅन्ट पलवतय.
दीडशे रुपये, दीडशे रुपये घे.
डेढ़ सौ डेढ़ सौ डेढ़ सौ डेढ़ सौ only only one fifty only one fifty.
ए भैया क्या कितना रे भैया? हे राजा वाटी
काय कर पॅन्टला काहीतरी चिपकलाय वाटतं. अरे काय आहे?
चिंगम.
हा बघा विघ्नेश कोहली इकडे आहे. विघ्नेश कोहली आहे ना बाप्पा. चिंबोऱ्याने गेलेलो वाटतं. वरी चालवते बघ. बघूया आपण मासं, आम्हाला तुम्हाला मासं दाखवतो. हे बघा किती रास भेटले, चमकतात नुसतं. इकडे सोनं दिसतंय पण त्याला चांदीच दिसतंय.
बारीक मासे कसे आणलं?
बघू शकता तुम्ही, आताच विघ्नेश कोहली आपला मच्छीशी आलेला आहे. त्याला खूप सारी मच्छी भेटलेली आहे. काय विघ्नेश, माशाचं नाव काय सांगू शकशील का?
बोईट बोईट बोईट.
बोईट. बोईट मासा बोलतात त्याला.
बघा
प्रत्येकाची इथं वेगवेगळं बोलतात. बोई मासा बोलतात, बोईट मासा बोलतात, काय कायच्या इकडे शेक मासा बोलतात. खूप सारी मच्छी भेटली. किती किलो असेल बाबा ही मच्छी तरी पण?
चाळीस एक किलो मच्छी भेटलेले आहे. हे असं कोल्यांचं कष्ट. सकाळी ते मला वाटतं जवळजवळ पाच वाजता आलेले असतील. पाच वाजल्यापासून आता हे वाजलेलं आहे एक.
आणि त्यात ऊन पण जाम झालाय बेकार असले उन्हात.
त्यात ऊन पण जाम आहे. एवढे कोल्यांचं कष्ट असतात तरी लोक बोलतात मच्छी का तुम्ही महाग विकता.
हा कारण आहे मच्छी महाग विकायचा, एवढं कष्ट करायला लागतात.
बघ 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 फाटक्यास रक्त आला बघ नॉर्मली.
अरे बाबा बाबा वाट लागले. हा बघा चावले पाण्याची चिमोरी, कसलं नगे वाचलं बघ हे बघ.
बघू शकता तुम्ही आता आपला हर्षू मासा धुवत आहे. हर्षू कशा प्रकारे त्यांना आता साफ करायला लागेल ना, सुरी पण आणायला लागेल.
हा बघ
आता सुरी आणा जाणारच आहे थोड्या थोड्या वेळात. बघूया.
सूर्यपाने खान.
स्वस्तिक सुरी मसाला आणि लिंबू आण फक्त.
ते तिकडे स्वस्तिकला पाठवलं आम्ही, ते विघ्नेश सोबत जाते मच्छी ठेवाय. मग त्याला बोललो आम्ही मीठ मसाला घेऊन ये सगळा. आता आपण यांना मस्त भाजू, भाजून खाऊ. बघा ही माझ्या असतं गावाकडची खरी, आणि आमच्या बांद्रावर तर जामच माझ्या वेगळीच माझ्या.
कवटाचा कवटाचा बोट, कवटाचा बोट हात दाखव, हात दाखव, पाण्याचा हात बघू शकता तुम्ही, पाण्याचा अथंग लोट आल्यामुळे.
आपला कावटाचा बो बोयत दिला. हा बघा पाण्याचा वाहत की एकदम सुसाट पाणी वाहत आहे. हा बघा.
तात्या माचीस आहे ना तुमचं का? मग हाय माचीस.
तर गाईज आता आपण फाटी शोधूया. पहिली फाटी घ्यायला लागतील, काटक्या विटक्या बघूया इकडं आहेत त्या पडलेल्या उचलूया.
सगळं सुके सुके हवे वाला झाला तो.
हा बघा इकडं उचलते पांड्या, तर मी पण उचलतो. आता फाटी पहिलं कवलूया. फाटी विटी जमा केली, फाटी पोरून झाली. आता हा बघा पांड्या साफ करतोय मच्छी.
कावाट
कावटाचा आहे गाईज, बघू शकता. हा बघा, हे बघा,
wow, so looking,
so beautiful, so elegant, just looking like a wow.
just looking the wow. कवटाचा बाव, कवटाचा बाव बाव निसताच बाव.
Guys आता इकडं विघ्नेश आणि स्वस्तिक मीठ मसाला घेऊन आलात आपल्याला. लिंबू काही भेटला नाही वाटतं यांना.
लिंबू नाही, लिंबू. अरे सुजल सांचित ना आणायचा मग लिंबू.
तुझ्या होते गेले लागणार सगळी.
कुठं
काय सुजल भावा लागणार काय केलास तू, लिंबू पाहिजे होता आपल्याला.
आधी गेलाय.
इकडे मासा विसा चिरून झालं आता, ह्यांना मस्त मीठ मसाला लावतो आणि मस्त आपण भाजू आणि खाऊ.
कोणतं लग्न आहे? फणशी आंबा नाही आणला?
<laughs>
फणशी आंबा याला हाणाय पाहिजे होता. मसाले घ्या.
स्वस्तिक भाई काय
रे लागली.
तर आता हे बघा पेटवलाय शकोटी, लाकडा इकडे पेटवलेत आम्ही.
थांब थांब या काढ काढ
शेकोटी ना इस तू is final.
झालं चुकून आला रे.
कशी पटवली पेटवली हो पटवली बोलतो ज्या आयला वाटलं कर.
थांब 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 काढ तो नको टाकू वांद करशील.
थांब र यार, घे वाटोला करशी, वाटोला केला असतो हे आयला विघ्नेश.
अरे मी काय केलाय?
टाकू नको काय टाकू नको तर पेटाय नको. अरे पिशवी आणलीच वाली. अरे दीपेश
वाटवला केला वाटवला विजली परत.
आईला विघ्नेशने वाटोला गेला आपला.
काहीच वारा आहे त्यामुळे जरा पेटत नाही, विजतंय निसते ती. बघूया आपण परत परत पेटव.
परत नाही पेटवले पेटवले पेटवली रे पेटली.
पेटले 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 आता. काय कर, अरे अरे फुकणी बा फुकणी.
कसा नाही पेटणार तो. पेटवली मी नाबा सांगता मास्तर त्यांनी पेटवली काय शाळेला मी पेटवली यार काय प्लॅस्टिक काही बघ एवढी मोठी वायर होती वावभर हातभर झाले ही काय बघ
हा जायला मी पेटवली, मी प्लॅस्टिक टाकला नसता तर पेटली तरी असती काय? वायर वायर तो बुंडूकच
यांची झोपले बघा, कोणी पेटवले ना कोणी नाही पेटवले.
काल ना पेटवले मिनी पेटवली कोणी पेटवली?
काय काय दोघाही पण नाही, मी तर हवा थांबवली इथं.
आया आया वास्तविक
हवा थांबवली, आम्ही नाही
नाही नाही
हवा मिनी पेटवली.
पेटवले. मी प्लॅस्टिक
टॉर्च उडव टॉर्च उडव टॉर्च
काय टॉर्च उडव, टॉर्च उडव, टॉर्च
मी तू
उडव टॉर्च उडव टॉर्च
उडव, टॉर्च उडव,
उडवता.
उडव टॉर्च उडव
पैसा काढ, पैसे
टॉर्च उडव.
तो मला कसं का
काढा. मला तुका
अहो सुका सुका ए मिनी पेटवली मिनी पेटवली मिनी पेटवली
चुका आला चुका आला चुका आला
मी पेटवले.
मिनी पेटवली मिनी पेटवली. अरे विजली इथं.
वाटवला केला.
आयला
तर आता त्यांची भांडणं झाली जरा, आता शांत झाला वाऱ्यानुसार.
हे अरे दीपेश चल हे विघ्नेश काट्या मोडून दे.
हाय अजून रेखतंय साला. तर काय आता आपण चिंबोऱ्या बघूया. चिंबोऱ्या घेऊन आलोत, मगाशी मासा आणलेला, आता चिंबोऱ्या आणत बघूया आपण. हा बघा मगाशी पाणी इथं अजिबात नव्हतं, आता बघा किती भरलाय. पुरं सुका होता, आता बघा पाणी जाम भरत चाललाय. ते आपण पाणी आता जामच वाढला.
कुठे कोण गेला गाडी घेऊन तिथं ह्याला हे द्यायला
आहेत आहेत ह्या बघा चिंबोऱ्या, हे बघ उपटून काढल.
काच नांगवायचं ना बाहेरचं.
काहीच बघा इकडे नांगवा घेतात चिंबोऱ्या. डसल ना अशी डसली तर एल सी डिस्प्ले काही दिसत नाही रे. हे बघ कसली डुकं वाचतंय. हे बघ हे तर खायात टपले. इकडं विघ्नेश आणि नाना नागवतात चिंबोऱ्या. चला आपण आता बघूया आपला मासा भाजून झालात काय. चल आरसू बघूया.
आता मासा टाकलेला आहे, थोड्याच वेळात ते होतीलच. आम्ही फुका मारून दमलेलो आहे.
या सांग घ्याय घेऊ या फुकून फुकून माझी प्याफाया फुटली.
आय बैगन.
हे बघा काय मासं बिसं टाकलं ते बघा, दिसतं काय ते पण समजा नाही. तर हे बघा मासा आता झालं शिजलं, करपशी आलं
करपशी म्हणजे एकदम फायनली झाले. बाव बाव
नुसता बाव बाव. हा बघा
हे बाव बाव हे हर्षू फालतूगिरी करतात बच्ची.
काढू काय काढू?
हम्म काय थांब दीपेश थांब, हे पाणी आणू दे थांब.
बोल भावा,
हे हर्षू नको थांब, फालतूगिरी करशील ना.
पाल्यात घेतस काय? तर आता आम्ही यांना पाल्यावर काढतो पहिलं बाहेर, कारण जाम गरम झालं ते.
ब्लॉगर बघा ब्लॉगर
हे बघा झालं मासा बिसा आता झालं एकदम ओके मध्ये.
ब्लॉगर.
आता बसलोय खायला. हे बघा खातात, एक नंबर झालाय, कडक वाटतंय.
बाव बाव
कसा झालाय
एकदम.
तर गाईज मगाशी तुम्हाला पाणी दाखवलं किती आहे, तर आता बघा किती वाढलाय, जाम पाणी वाढलाय. जिथं आपण मासं भाजलं तिथं पण जाम फुल पाणी झालं. तुम्हाला दाखवतो थांबा. सकोडी पण भिज सकोडी बोलते त्याला, चूल पण भिजलेली आहे. हा बघा पुरा जालावर पण इथं पण पाणी नव्हता, इथं पण पाणी नव्हता. इथनं आपण मगाशी तिकडे चालत जात होतो, आता इथनं बघा किती पाणी झालाय, जाम झालाय, पायाच्या डोल्यावर येते पाणी. तर आता इकडे पावायचा विचार आहे. हा बघा इकडे दीडशेवाली पॅन्ट घालतोय हरसू, इकडे तर पावतात बघू, पांड्या गेलाय इकडं. हा बघा तर काय बाबा पांड्या गेला ना, पांड्याला मासा भेटलाय वर. दाखव पांड्या, काय बोईटच आहे, बोईटच आहे वाटतं. घेऊन ये घेऊन ये घेऊन ये. इसे बोलते नसीब तकदीर. टाकली उरी. बघू रे मासा मोठा आहे रा.
मोठा आहे, अर्धा किलो सारखं होतो ग, अर्धा किलोचा आहे.
हसू हसू चिंदा दाखव हसूच्या
इकडे चिंध्या बांधताय.
चिंदा.
पट्टा पट्टा नाही पट्टा. पवता अर्थ पवता अर्थ पवतच पवतय.
येतो दीपेश झाडावर ना उभी टाकतो.
त्या त्याने आहे ना चिंध्या मला चिंध्या.
अशी अशी बाडी दाखव, बाडी दाखव.
अरे तो बॉडी दाखव, स्टील बॉडी.
हर्षला खांद्यावर घेतो थांब मी. हर्ष खांद्यावर.
अरे बड़ा कमजोर लेग पीस है, इस मुर्गी को पोलियो हो गया था क्या?
<laughs> दाखवतो. हा बघा गावाकडचा जुगार. पावता नसेल तर तारमाच बांधायचा.
झोलांचा जुगार आहे तो.
झोलामकरांचा जुगार तारमाच बांधला.
करंट चोरला, टाकली सूर.
हा, आता ओके,
जा वरीपर्यंत, वरी वरीपर्यंत जा, वरीपर्यंत जा.
भारी आयडिया आहे. पण त्याला येतं पावताना पण थोडासा येतं म्हणून त्यांनी तारमाच बांधला.
गाईस तुम्ही बघू शकता मी आता हात पण हात पण हलवत.
हात पण हात पण त्याला बोलताना होतंय हात पण हात पण करतय.
घेत तिला.
गंडवला अर्चना गंडवला. मान्या सूर्या काय कायच. आता आम्ही निघताव घरी. आता सव्वा दोन वाजला, जेवलोय पण नाही, जाम भूक लागले, तर मासा खाऊन थोडासा पोट भरलाय. तर आता ब्लॉग इथं एंड करतो आणि आमचा पांड्या भाई काहीतरी तुम्हाला सांगताय, ऐका.
मित्रांनो, आता आपल्या तेरा एप्रिलला पालखी आहे, आपल्या गावातून निघणार आहे. एकविरा एकविरा आईची पदयात्रा आहे. तरी तुम्ही तो ब्लॉग नक्की बघा आणि दीपेशला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा सगळ्यांना.
तर आता आपला पालखीचा ब्लॉग सुद्धा येईल, कारण पंधरा तारखेला पालखी आहे ना, आम्ही चालत जाणार आहोत तेरा तारखेला.
तेरा तारखेला स्टार्टिंग आहे आमची.
अरे आहे माझी झोल आमचे आगऱ्यांची गो, झोल आमचे कोल्यांची, आहे माझी रोहा तालुक्याची गो, आहे माझी रोहा तालुक्याची.